नमस्कार. पहिला म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, आपण त्यांना धर्मरक्षक म्हणतो, हिंदू धर्मरक्षक म्हणतो, स्वराज्य रक्षक म्हणतो. पण ह्याच्या पहिला आपल्याला एक गोष्ट आहे की आजपर्यंत जेवढं पण आम्ही व्याख्यान ऐकतो छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी, यूट्यूबवरती व्हिडिओज बघतो, त्याच्यामध्ये एकच आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सांगण्यात आलेला आहे. आणि इतिहास सांगता सांगता फक्त इतिहास न सांगता छत्रपती शिवाजी महाराजांचे जे संस्कार, मासाहेब जिजाऊंचे जे संस्कार होते, जे छत्रपती संभाजी महाराजांना भेटले होते, ते आपल्याला सांगण्याची गरज आहे. इतिहास इतिहास सगळ्यांना सांगता येतो, पण इतिहास आपल्याला किती जणांना आठवण राहू शकतो ते खूप महत्त्वाचं आहे. आणि आजच्या एकविसाव्या शतकामध्ये इतिहास महाराजांचा काही पण असो, पण तो जेव्हा आपण सांगितला जातो तर तो खरंच आम्ही आचरणात आणतो का? कारण एक लक्षात घ्या की छावा जन्मायचा असेल तर पहिला वडिलाने बा वाघ व्हायची गरज आहे आणि वाघ होण्यासाठी ते कार्य करणं गरजेचं आहे. ते हिंदुत्वाचं कार्य असू दे, नाहीतर सत्याचं कार्य असू दे, नाहीतर भगवद्गीता, नाहीतर आपण रामांचं जे चरित्र आपण वाचतो त्याप्रमाणे आपल्याला वागण्याची गरज आहे. जर आपण ती संस्कार घेऊन आणि जसे राम वागले, जसे लक्ष्मण वागले, जसे आमचे देव जे अवतार पृथ्वी स्थळावरती घेऊन ज्यांनी धर्म कसं बांधलं आणि लोकांच्या समोर ठेवलं, त्याप्रमाणे आपल्याला धर्म ऐकण्याची गरज आहे आणि त्याप्रमाणे वागण्याची. धर्म जर पालन करत नसाल तर मला एक सांगा की आपल्या घरामध्ये छत्रपती संभाजी महाराज जन्मू शकणार का? हे महिलांना सुद्धा मला प्रश्न आहे की जर आपण जिजाऊ मासाहेबांचे जर संस्कार आचरण नाही करणार आहोत तर छत्रपती संभाजी महाराज आपल्या घरामध्ये जन्माला येणार का? हे महत्वाचं आहे. कारण बाप शेर होता तर मुलगा जो होता तो सव्वा सव्वा शेर होता आणि सव्वा शेर जेव्हा म्हणतो त्या टायमाला पराक्रम हे खूप महत्वाचं आहे. आज छत्रपती संभाजी महाराजांनी हो हिंदुत्वासाठीच तलवार उचलली होती आणि हिंदुत्व वाचवण्यासाठीच तलवार उचलली होती. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जसे जसं गोमंतकामध्ये पाय ठेवलं, पहिला त्यांनी विचार काय केला की गोमंतकामध्ये पोर्तुगीजांचं राज्य आहे आणि पोर्तुगीज दिवसा ढवळ्या महिलांना उचल उचलत होते, त्यांचा बलात्कार करत होते, त्यांना धर्म परिवर्तन करत होते, महिलांचं तरी करतच होते पण पुरुषांचं करत होतं. काय कसं? तर फक्त विहिरीमध्ये पाव जर टाकला तर आमचा हिंदू धर्म एवढा कमकुवत आहे का की एक पाव टाकल्यामुळे नाहीतर काहीतरी गा गाईचं मांस टाकल्यामुळे काही जरी टाकलं आणि त्याने त्याला जर आमच्या हिंदूने शिवलं तर आमचा हिंदू धर्म भ्रष्ट होतो. हे छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं की जर असं जर होत असेल आणि आमचा हिंदू धर्म जर परत परत ह्या क्षुल्लक गोष्टीसाठी जर आपल्या हिंदू बांधवांना जर त्रास होत असेल आणि त्यांना आपला धर्म जर सोडावा लागत असेल तर मी मी तुम्हाला सांगतो की आपला धर्म वाचणार नाही आणि एक मनुष्य सुद्धा उरणार नाही. त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराजांनी डिसिजन घेतलं होतं.
सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे नेताजी पालकर. नेताजी पालकर यांचं सुद्धा त्यांनी शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरूनच धर्मपरिवर्तन केलं असणार. आणि ज्यावेळी त्यांचं कार्य झालं, कार्य झाल्यानंतर तो एक तो एक गनिमी कावाच होता. ते कार्य झाल्यानंतर परत ज्यावेळी आपले नेताजी पालकर परत आले तर धर्मामध्ये घ्यायचं काम जर कोणी केलेलं आहे तर छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज हे धर्माला जाणून मानूनच आपलं कार्य करत होते. छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म साईडला ठेवून आपलं राजकारण केलं नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी आपलं धर्म आपल्या सोबत ठेवून आपलं राजकारण केलेलं आहे. धर्माशी जे बांधील असेल त्याचं राजकारण केलेलं आहे. धर्मासाठी आपण जे म्हणतो ना, धर्म धर्म विकून स्वतःला मोठं पद भेटेल, मोठी काहीतरी वेगळं पद भेटेल म्हणून धर्माला विकून छत्रपती संभाजी महाराजांनी काही केलेलं नाहीये. जर छत्रपती संभाजी महाराज हे आध्यात्मिक दृष्टीने खूप महत्वाचं होतं, ते खूप प्रकारे काम करत होते. पण एक गोष्ट आहे की छत्रपती संभाजी महाराजांना ज्यावेळी औरंगजेबाने पकडलं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर ज्यावेळी औरंगजेब गेला आणि विचारलं की तू इस्लाम कबूल कर, त्या टायमाला छत्रपती संभाजी महाराजांनी काय उत्तर दिलं असेल? धर्म मतलब आस्था, आस्था कभी बदली नहीं जाते औरंगजेब, संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, पर हिंदू धर्म नहीं छोडेगा. याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला उत्तर दिले. आज धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट रिलीज झालेला आहे बावीस तारखेला नोव्हेंबरला. आपण सर्वजण पिक्चर बघायला गेलो आणि ज्याप्रमाणे औरंगजेबाला त्यांनी लात मारलेला आहे ना, खरंच लात मारलेली आहे, पण कितीतरी लोकांनी प्रश्न विचारला की छत्रपती संभाजी महाराज कसे लात मारू शकतात? त्यांच्या हातामध्ये सळ्या बांधल्या गेल्या होत्या, पायावरती बांधल्या गेल्या होत्या, पाय कसं उचलू शकतात? तर माझं म्हणणं एक आहे की छत्रपती संभाजी महाराज एवढे शूरवीर होते, एवढे तापट होते की जर त्यांचे पाय बांधले असतील, हात बांधले असतील आणि औरंगजेब जर त्यांच्या समोर आला असेल तर छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्यावरती थुकला असेल. नाहीतर औरंगजेब छत्रपती संभाजी महाराजांना मारण्याचा आदेश कसा देऊ शकतो? एक राजा जेव्हा एक राजा दुसऱ्या राजाला ज्यावेळी पकडतो त्या टायमाला एक त्याच्या लक्षात असतं की ह्या राजाला जेवढं होईल तेवढं चांगल्या प्रकारे ठेवून त्याला वागून सोडायचं त्याचं प्लॅनिंग असतं आणि त्याला आपल्या समोर झुकवायचं प्लॅनिंग असतं. पण तसं जर बघायला गेलं तर संभाजी महाराजांनी ज्याप्रमाणे हालाल करून मारलं आणि धर्मासाठी मारलं, त्या टायमाला संभाजी महाराजांच्याकडे काय अपॉर्च्युनिटीज असे काय नव्हते का की त्याने औरंगजेबाने म्हटलं नाही का, मैरुनिसा संभाजी औरंगजेबाची मुलगी बेचाळीस वर्षाची, ती संभाजी महाराजांच्या वरती प्रेम करत होती. औरंगजेबाला तरी मुलगा असून सुद्धा न असल्यासारखा होता. अकबर जो होता, तुम्हाला सांगायला तर गोमंतकामध्ये आम्ही आहोत, अकबर जो होता तो साखळीमध्ये ठेवण्यात आला होता अकबर अकबराला? साखळीमध्ये, म्हणजे गोव्याच्या साखळीमध्ये जे आहे ना त्या एरियामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी अकबरला पनाह दिला होता. हे को हे म्हणजे इतिहास गोमंतकाचा जेवढा जाज्वल्य आहे आणि प्राज्वल्य आहे, पण लोकांच्या समोर आपण जाणार आणि सांगणार आणि सांगितल्यानंतर लोक किती पालन करणार हे पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की आपण म्हणतो ना, काशी की कला जाती मथुरा मस्जिद हो जाती, शिवाजी ना होते तो सुन्नत होती हम सबकी. आणि संभाजी महाराज जरी नसले असते तरी पण आमचं काय झालं असतं ते अजित सरांनी सांगितलेलंच आहे. आणि पोर्तुगीजांनी जसं गोव्यामध्ये जेव्हा आक्रमण केलं संभाजी महाराजांनी, त्या टायमाला एक गोष्ट काय घडली की count the Alvares the governor होता तो डायरेक्टली ओल्ड गोव्यामध्ये गेला आणि ते एक थगडं आहे, धडगं आहे, कळत आहे, त्याला काढून तो अक्षरशः पाया पडायला लागला आणि म्हणायला लागला की मला वाचव, मला वाचव. त्या टायमाला संभाजी मा आपण म्हणतो ना की संभाजी महाराजांच्या स्वराज्यावरती एक दुसरा कोणतरी औरंगजेबाने आक्रमण केलं आणि आक्रमण केल्यामुळे संभाजी महाराजांना तिथून परत जावं लागलं. सो हा इतिहास आहे. सो सर्वांनी आपल्याला जेव्हा शिवाजी महाराज येतो, जेव्हा संभाजी महाराज येतो, त्या टायमाला शिव गोमंतक आणि शंभू गोमंतक हा इतिहास आहे आणि तो आपल्याला नाकारता येणार नाही. कोणी जरी प्रश्न केला की असं आहे, तसं आहे, तसं आहे, असं आहे, काही सुद्धा नाही आहे, सगळ्या गोष्टी आहेत आपल्याला. त्याच्यामुळे मी सर्वांना सांगतो की छत्रपती संभाजी महाराजांचे संस्कार आपल्या मुलांनी घेतलं पाहिजे. शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो आपल्या डोक्यामध्ये ठेवला पाहिजे. जिजाऊंचे संस्कार आपल्या मनामध्ये ठेवले पाहिजे आणि आपल्याला हिंदवी स्वराज्याची निर्माण निर्मिती केली पाहिजे. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.
छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.